चोपडा शहरात शिरपूर बायपास रोडवर दुर्गेश पेट्रोल पंपासमोर उभी असलेली ट्रक क्रमांक आर जे अकरा जी बी दहा एकाहत्तर या नंबरच्या गाडीतून उग्र वास येत असल्याने काही लोकांनी पोलिसांच्या लक्षात आणून दिले. यावरून पोलिसांनी ट्रक चालकाला हटकले असता त्यात चामडे आहे असे सांगितले. तेव्हा अधिक तपासणी केली असता चामडे व गोवंशाचे मांस मिळून आल्याने ट्रक चालक मोनूकुमार हरिसिंग जाट, वय तेवीस, राहणार गढी जोहरी, पचोखरा, तालुका टुंडला, जिल्हा फिरोजाबाद, उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले व त्यात वीस लाखांचे मांस सापडले आहे. तसेच सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी बिजापूर, कर्नाटक येथून कानपूर येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. पशुधन विकास अधिकारी चोपडा यांना पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सायली गोसावी या त्यांचे स्टॉफसह हजर झाल्या. त्यांनी मालट्रकमध्ये मिळून आलेले जनावरांचे कातडी, चामड्याची पाहणी करून सदरचे कातडे हे गोवंश जातीचे गाय, बैल, वळू यांचे असल्याचे सांगून फॉरेन्सिक तपासणी कामी त्यातून नमुने घेऊन पॅक करून आम्हा पोलिसांचे ताब्यात दिले. मुद्देमालाचे वर्णन खालीलप्रमाणे. सात लाख रुपये किमतीचे मालट्रक आर जे अकरा जी बी दहा एकाहत्तर हिच्यात असलेले मालट्रकसह चौतीस हजार सातशे नव्वद किलोग्रॅम वजनाचे होते. एकूण सत्तावीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मालट्रक चालक व मालक यांचे विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पंचवीस सह महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम पाच अ, पाच ब सह नऊ पाच क, पाच ड सह नऊ अ अकरा सह महापोलीस अधीक्षक एकशे एकोणावीस प्रमाणे police head constable Harshal Subhash Patil यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या आदेशाने सहपोलीस निरीक्षक एकनाथ भिसे करत आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.